वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रामदास अशोक खामकर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर ध्येय वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे पुरस्कार वितरण अहमदनगर ध्येय वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रामदास अशोक खामकर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा धेय अहमदनगर वृत्तपत्राच्या वतीने दिले जाणारे राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार नुकतेच ध्येय समूहाचे अध्यक्ष श्री लहाणू सर यांनी जाहीर केले युवा ध्येय या वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माऊली सभागृह अहमदनगर या ठिकाणी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्य राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार व राज्यस्तरीय युवा आदर्श शेतकरी पुरस्कार तसेच राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रामदास अशोक खामकर यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक व पुरस्कारार्थी उपस्थित राहणार आहेत Subscribe now and press the bell icon. Never miss an update.